यवतमाळ तालुक्यातील साकुर गावात अघोरी कृत्याचा संशयास्पद प्रकार उघडकीस आला आहे. ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत 5 आरोपींना अटक केली असून एका खोलीत मोठा खड्डा खोदलेला आणि तांत्रिक विधीसाठी लागणाऱ्या वस्तूही आढळून आल्या. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
यवतमाळ तालुक्यातील साकुर गावात एका घरात अघोरी कृत्याच्या संशयित हालचालींवर ग्रामीण पोलिसांनी छापा टाकलाय. पोलिसांना घटनास्थळी एका खोलीत खोदलेला मोठा खड्डा आढळून आला. खड्ड्याच्या बाजूला लिंबू, नारळ, ओटीचे सामान आणि काही पूजा साहित्य देखील सापडले. या प्रकरणी 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींची नावे आकाश कोटनाके, कुणाल खेकारे, वृषक तोडसकर, प्रदीप इळपाते आणि बबलू एरेकर. एक आरोपी घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांचा शोध सुरू आहे. पोलीस निरीक्षक सुनील नाईक यांनी दिलेल्या माहितीनुसार हे अघोरी कृत्य कोणासाठी आणि कशासाठी केले जात होते याची चौकशी सुरू आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण साकुर गावात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
गोपनीय माहिती मिळाली की साकुर मूळ गाव येथे काही इसम हे गुप्तधनासाठी जमलेले आहेत. अशा गोपनीय माहितीवरून आम्ही तिथे स्टाफसह जाऊन, पंचासह जाऊन तिथे छापा टाकला असता त्या ठिकाणी पूजेचे साहित्य जसं की नारळ, लिंबू, इतर पूजेचे साहित्य व तिथे खड्डा खणलेला मिळून आला. त्यावरून आम्ही 5 आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून कायदेशीर तपास सुरू आहे. आणि असे अघोरी प्रकार यापुढे कुठे घडत असतील तर आम्ही ते नक्कीच हाणून पाडू. मी ह्या अनुषंगाने जनतेला असं आवाहन करेन की अशा ज्या अंधश्रद्धा आहेत आणि अघोरी प्रकार आहेत अशा न करता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवून आपण सोनं मिळवावं, प्रगती करावी आणि अशा अघोरी प्रकारातून एखादा बळी वगैरे देण्याचा प्रयत्न करू नये. तसा काही प्रकार झाला तर पोलीस दल सतर्क असून त्यावर कडकच्या कडक कायदेशीर कारवाई करू. यामध्ये एकूण 5 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. एक आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेला आहे आणि तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल तेवढे आम्ही आरोपी निष्पन्न करून त्यांच्यावर विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करू.
यवतमाळमध्ये अघोरी कृत्याचा हा प्रकरण गंभीर असून पोलिसांकडून सखोल चौकशी केली जात आहे. अशा प्रकारामुळे समाजात भीती पसरते आणि अंधश्रद्धा वाढीस लागते. पुढे अपडेटसाठी पाहत रहा citynews.